Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आदिवासी संघर्ष समितीच्या माध्यमातून वारंवार होणाऱ्या महिलेवरती अत्याचारांच्या विरोधात नराधमांवरती फाशी शिक्षा देण्याचे पत्र पनवेल तहसीलदार विजय पाटील यांना अध्यक्ष विलास घरत यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. तसेच नवीन पनवेल HDFC circle येथे यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे व कलकत्त्याच्या डॉक्टर मोनिका देबनाथ, त्याचबरोबर नुकतेच घडलेली बदलापूर येथील दोन चिमुकल्यांच्या अत्याचारा करणाऱ्यावरती फाशीची शिक्षा देण्याची घोषणा करत आंदोलन करण्यात आले. यावेळी आदिवासी संघर्ष समितीचे हरिचंद्र वाघमारे, पुष्पांजली सकपाळ, रवींद्र वाघमारे आदी पदाधिकारी व भीम विचारांचे विद्यानंद जाधव, सुभाष गायकवाड, खंडू लहाणे, संतोष ढोबळे आदी अनेक मंडळी उपस्थित होती.
या नराधमांना फाशी! या नराधमांना फाशी! या नराधमांना फाशी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
मी विलास घरत, आदिवासी संघर्ष समिती अध्यक्ष. आज महिलांवरती वाढते अत्याचार पाहून आम्ही तहसीलदारला एक पत्र दिलं. या अत्याचाराच्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी पत्र दिलं आणि आता आम्ही HDFC circle नवीन पनवेल येथे निषेध व्यक्त करण्यासाठी सगळे जमलेले आहोत. आज महाराष्ट्रामध्ये नवी मुंबईत गेल्या 3 महिन्यातील तीन घटना घडल्या. पहिलं उरण बेलापूरमध्ये घडली अक्षता म्हात्रेची, दुसरं उरणमध्ये यशस्वी शिंदेची आणि तिसरी आता तिसरी घडली ती कलकत्त्यामध्ये डॉक्टर मोमितांची आणि चौथी घडली ती बदलापूरमध्ये एका लहान चिमुकलीवर अत्याचार करण्यात आले. तर हे अत्याचार झाल्यानंतर कालचं प्रकरण जे असं आहे की 8 तासानंतर सुद्धा FIR नोंद झालेली नाहीये. मग FIR नोंद जर 8 तास होत नसेल तर हे शासन आमच्या काय कामाचं आहे? आणि 1500 देण्यापेक्षा, आम्हाला 1500 रुपये देण्यापेक्षा आमच्या महिलांना व चिमुकल्यांना न्याय देण्याचं काम करावं. कारण का FIR किंवा केसचं काही राहिलेलं नाही. No FIR, no case, आता डायरेक्ट अटॅक. ह्या नराधमांना भर चौकात आणून फाशी द्या, कारण हा महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र आहे. तर शिवरायांप्रमाणेच शासन झालं पाहिजे, कडेलोट झाला पाहिजे या लोकांचा. तर अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी असं मी माझ्या संघटनेतर्फे व्यक्त मत करतो किंवा मागणी करतो. आणि आमच्या बरोबर आज भीमशक्ती सुद्धा आहे, त्यांची हीच मागणी आहे की ह्या लोकांना फाशी देण्यात यावी.
एवढीच असणार आहे की या गोष्टीला आता कोणत्याही गोष्टीची चाचपणी न करता, कोणत्याही गोष्टीचा तपास न लावता थेट निर्णय घेतला पाहिजे. थेट निर्णय असा घेतला पाहिजे का ज्या ठिकाणी आरोपींनी जिथं हे का कृत्य केलेलं आहे त्याच ठिकाणी त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अन्यथा हे बलात्कारी लोक थांबणार नाहीत आणि ह्या गोष्टीला सरकार जबाबदार आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि हा निषेध आदिवासी संघर्ष समिती तसेच रायगड ठाणे असंघटित कामगार संघाच्या अनुषंगाने आम्ही हा निषेध इथे संपन्न केलेला आहे.
दिनांक 21 आज रोजी आम्ही आदिवासी संघर्ष समिती अध्यक्ष विलासजी घरत साहेब तसेच भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुभाषजी गायकवाड साहेब आणि त्याचप्रमाणे मी समाजसेवक म्हणून विद्यानंद जाधव आमच्या या संयुक्त विचाराने या ठिकाणी जाहीर निषेधाचा नोंद करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. सांगायचं झालं की सातत्याने महिलांवर बलात्कार, अत्याचार हा खूप वाढत चाललेला आहे. आता गेल्या काही महिन्यामध्ये आपल्या उरणच्या तालुक्यामध्ये एका मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचप्रमाणे आता कोलकात्यामध्ये एका महिला डॉक्टरांची बलात्कार करून तिचीसुद्धा हत्या करण्यात आली. आणि नवीन घटना म्हणजे ही आज बदलापूरमध्ये जे घडलं ते अतिशय दुर्दैवी आणि खूप धक्कादायक ही एक घटना घडलेली आहे. या अशा नराधमांना या आपल्या भारतामध्ये असा कायदा लागू करायला हवा आहे की चार चौकामध्ये या अशा नराधमांना उलटा टांगून यांचे तुकडे केले पाहिजेत.
सर्वच आंबेडकरवादी संघटना पक्ष जे आहेत सर्व आम्ही जे मागच्या काही महिन्यापासून जे महाराष्ट्रामध्ये जे बलात्कार होत आहे आपल्या माता भगिनीवरती, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वच आंबेडकर विचारधारेचे कार्यकर्ते आम्ही इथे जमलेलो आहोत आणि महाराष्ट्र शासनाचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
केंद्रामध्ये भाजपचा सरकार आल्यापासून बलात्कारची संख्या वाढलेली आहे आणि मी केंद्राच्या सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो. जी लोक असे कृत्य करतील, बलात्कार करतील, त्यांना भर चौकामध्ये फाशी झाली पाहिजे. या घटनेचा तपास पोलीस अधिकारी करत नाही. पोलीस अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई आली पाहिजे शासनाकडून.
आमचा निषेध जे मुलींच्यावर, महिलांच्यावर जे घटना जे घडतात, ह्या इतक्या वाईट घटना घडतात, त्याच्याबद्दल आमचा निषेध आहे. भीमाशक्ती सुभाषदादा गायकवाडाच्या वतीने आमचा हा निषेध नोंदविण्यात आलेला आहे.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण निश्चित करायला इथं जमलेलो आहे. निश्चित अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे. हा निश्चित कुणामुळं करायला लागतंय? तर ह्या नराधामामुळं करायला लागतोय. हे नरधाम हे बारीक मुलीवरती बलात्कार करतात, मोठ्या मुलीवरती बलात्कार करतात, त्यांना ठार मारून टाकतात. पण त्यांना ही मारण्याची ताकद, ही बलात्कार करण्याची ताकद, त्यांना तेवढी सहनशक्ती ही येते कुठनं? ही पार्श्वभूमी आपण चेक केली पाहिजे. कारण का आज जर मी एखादा चोरी केली आणि उद्या मला पोलिसांनी आतमध्ये टाकला, माझ्यावरती सजा गुन्हा दाखल केला, मी सजा बघून आलो तर माझी हिंमत होणार नाही. परंतु त्या माझ्या उरणच्या बहिणीला एका मुसलमान समाजाने मारली तेव्हा अनेक जातीचे पक्षाची लोकं तिथं येऊन मुसलमान हिंदू दंगल पेटवण्याचा मार्गाला लागले होते. तिथं BJPचे नितेश राणे आले आणि लव जिहादी म्हणून तिथं घोषित केला. मग त्या माझ्या म्हात्रे बहिणीला त्या एका मंदिरामध्ये पुजाऱ्यांनी, तीन तीन पुजाऱ्यांनी तिच्यावरती बलात्कार केला. मग तेव्हा आपले हिंदू समाज त्या ब्राह्मणांच्या विरोधात का नाही गेला? जर आपल्या महाराष्ट्रामध्ये मंदिर आहेत, तिथं आमची पण अस्मिता आहे, तुमची अस्मिता आहे, आम्ही आपल्या कुठल्या धर्मावर जाईत नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये आपले ब्राह्मण असून तिथं ब्राह्मण कोण आलाय? पंडित शर्मा, वर्मा, हे कशाला आलेत? हे नक्की पंडित आहेत का? का हे RSSचे मास्तर आहेत काय? तर मला तर वाटतं हे त्यांना शिक्षण देण्यासाठी इथं बोलवलं आहे. या माझ्या मुलींवरती बलात्कार झाला, सर्व काय झालं आहे, ह्याला सह आरोपी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोषी ठरवा. ह्याच आरोपीबरोबर गृह खाता फडणवीस त्याला सुद्धा गृहमंत्री म्हणून खुर्चीवरनं काढून त्याला पण सह अधिकार आरोपी बनून त्याच्यावरती पण गुन्हा दाखल करावा, ही आमच्या सर्वांच्या वतीने एक विनंती आहे.